साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
व्यायाम काय असतो त्यांनी गडहिंग्लजला दाखवून दिलं, ते म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके कैलासवासी नेताजी पालकर दादा, ज्यांनी नेताजी पालकर व्यायामशाळेच्या माध्यमातून महाराष्ट्रातली मानाची समजली जाणारी सर्वात मोठी दहीहंडी तब्बल सात वेळा फोडून गडहिंग्लजचं नाव अख्ख्या महाराष्ट्रासह भारतात पोहोचवलेलं आहे, ते नेताजी पालकर. आणि त्या नेताजी पालकरांच्या स्मरणार्थ त्यांचं फोटोचं पूजन करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करणार.
गडहिंग्लज आणि पंचक्रोशीचे आराध्य दैवत श्री काळभैरव यात्रेचे औचित्य साधत महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन आणि new Kolhapur district body building association यांच्या मान्यतेने फोर्स फिटनेस गडहिंग्लजचे जय शिवा कलगुटकी यांनी भव्य पश्चिम महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग आणि मेन्स फिजिक स्पर्धांचे आयोजन गडहिंग्लजमध्ये केले.
युवा जनरेशनला एवढं सांगतो की हे स्पर्धा बघून घरात जाऊन झोपू नका, उद्यापासून जिम जॉईन करा. फिटनेस महत्वाचा आहे. दहावीपासून आम्ही बी जिम केलेली आहे. युवकांनी तर आपला फिटनेस जपून ठेवून आपल्या प्रकृतीची काळजी घेणं महत्वाचं आहे.
तब्बल दोन लाखांची बक्षिसे असणाऱ्या या स्पर्धेत सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे बिल्डर्स सहभागी झाले होते.
तर फोर्स फिटनेस क्लासिक दोन हजार पंचवीस men's physique and body building या स्पर्धेसाठी मला अ, आमंत्रण केलं होतं. आणि मला एक सांगायचं म्हणजे की सगळ्यांनी वर्कआउट केला पाहिजे, हेल्थ आपली चांगली ठेवली पाहिजे. आमच्या पेजनुसार आम्ही अ, सगळ्यांना मोटिवेट करतोच. तुम्ही मोटिवेट व्हायचं की नाही हे तुमच्या हातात आहे, पण शेवटी हेल्थ is wealth. आणि तुम्ही सगळ्यांनी मला वाटतंय फिटनेसकडे लक्ष द्या.
या स्पर्धेचे उद्घाटन यूथ आयकॉन माननीय कृष्णराज महाडिक, वैद्यकीय मंत्री नामदार हसनसू मुश्रीफ यांचे पुतणे आणि बॉडी बिल्डर नवाज मुश्रीफ आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर राज मोहिते यांच्या हस्ते छत्रपती शिवराय आणि पश्चिम महाराष्ट्रातील दहीहंडीचे आणि गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील व्यायामशाळांचे जनक नेताजी ज्योतिबा पालकर यांच्या फोटोपूजनाने झाले. या स्पर्धेत फोर्स फिटनेस मर्यादित गटात धनराज वसंत पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकाविला. ऋषिकेश राजेंद्र कांबळे यांनी द्वितीय क्रमांक तर विकास मसनू नांगनूरकर यांनी तृतीय क्रमांक पटकाविला.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजाला, माझ्या शिवबाला.
स्पर्धा या नेहमी होतात. नेताजी पालकर व्यायामशाळेसाठी सुद्धा मी दोन हजार तीन साली शिवपोजिंगला आलो होतो. मॅडमना माहीत असेल नसेल, पण अं, मला ती स्पर्धा नंतर कधी अटेंड करण्याचं भाग्य मिळालं नाही.
फोर्स फिटनेस क्लासिक दोन हजार पंचवीसचा मानकरी ठरला सांगलीचा विश्वनाथ बकाली, तर रनर अप सोलापूरचा पंचाक्षरी लोणार हा झाला. Best posing Rishikesh Wagare Kolhapur, most muscular Mayur Jalli Sangli, most improved Arvind Mevekari Sangli आणि बेस्ट थाईज प्रतीक मगदूम कोल्हापूर हे ठरले.
माझं नाव विश्वनाथ बकाली. मी पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये बा बॉडी बिल्डिंग करतो आहे. सीझनमध्ये एक सदा साधारण दहा ते वीस स्पर्धा होतात आणि पूर्ण सीझनमध्ये एखादी स्पर्धा अशी होते जी खेळायला आम्हाला प्राऊड फील होतं, या स्टेजवर येऊन इथं खेळावं, हे नंबर जिंकावं, असं असं फील होतं. त्या काही स्पर्धापैकी ही एक गडहिंग्लजची स्पर्धा अशी आहे की जी अशी चांगल्या क्वालिटीची आणि आम्हाला एक स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग देणारी आहे. साधारण आतापर्यंत एक पासष्ट ते सत्तर टायटल जिंकलो आहे. माझ्या टेबलवर एक महाराजांचं जिरेटोप, एक हनुमानाची गदा आणि तिसरी ह्या गडहिंग्लजची ट्रॉफी आहे. तीन ट्रॉफी आहेत, ही चौथी अशी लागते. नेक्स्ट कॉम्पिटिशनला, नेक्स्ट पुढच्या वर्षी हे सगळे आमच्या स्टेजवर स्पर्धक म्हणून असतील अशी अपेक्षा करतो.
उत्कृष्ट नियोजन, पंचांचे काटेकोर परीक्षण आणि खेळाडूंचे अत्युच्च दर्जाचे प्रदर्शन आणि लाक्षणिक सहभाग या सर्वांमुळे पहिलीच स्पर्धा असूनही आयोजक श्री जय शिवा कलगुटकी आणि त्यांच्या टीमने प्रेक्षकांची मने जिंकली. गडहिंग्लज आणि महाडिक युवा शक्ती यांचं खूप अतूट असं नातं आहे दहीहंडीच्या माध्यमातून.
आणि सुद्धा जाणार आहे. टर्न नंबर पाच ला एक सुरेश यायचे सातारा.
काय सांगाल त्याबद्दल?
टर्न नंबर सहा ला एक उमेश जाधव कोल्हापूर.
आज मी फोर्स फिटनेसच्या या कार्यक्रमाला बॉडी बिल्डिंग स्पर्धेला आलेलो आहे आणि इथं आणताना सुद्धा मला सर्व युवा शक्तीचे गेले अनेक वर्ष सन्माननीय खासदार धनंजय महाडिक सर त्यांच्याबरोबर काम करणारे सर्व लोक मला इथे घेऊन आले आणि त्यांच्या माध्यमातून मला आता नवीन ह्या युवा पिढीबरोबर अ, संबंध जोडण्याची एक संधी मिळत आहे.
उमेश, इथून पुढे स्टेजवर लवकर यायचं, कारण इथं काही युवकनी मला सांगितलं होतं की तुला आत पाठवायचं म्हणून, डायरेक्ट लवकर यायचं इथं पुढे. त्यानंतर टर्न नंबर सात ला आहे राज पटेकर कोल्हापूर. यानंतर टर्न नंबर आठ ला आहे हर्ष बोरकर कोल्हापूर. हर्ष तुझं वय किती आहे?
माझ्याकडे आता शिवा आहे, आहेत आणि आजची स्पर्धा सुद्धा मी बघितली तर खरंच माझे सुद्धा डोळे उघडले आहेत की एवढ्या उत्स्फूर्तेने हे एवढे चांगल्या पद्धतीची स्पर्धा आता बघायला त्यांनी चालू केल्या आहेत.
अठरा वय. जरा हर्षद जोरात टाळ्या होऊन ज्युनियर कॅटेगरीचा मुलगा आहे हर्ष. टर्न नंबर नऊ ला प्रमोद सूर्यवंशी सांगली, जुने खेळाडू प्रमोद सूर्यवंशी.
त्यांना खूप खूप शुभेच्छा.
टर्न नंबर दहा ला आहे साहिल माळी कोल्हापूर, कोल्हापूर.
तुम्हाला युथ आयकॉन म्हणतात, गडहिंग्लजच्या युथना काय काय सांगाल तुम्ही?
टर्न नंबर तेरा ला प्रमेय चौहान प्रणयसाठी.
गडहिंग्लजचं युथ, मी मगाशी सुद्धा एक उल्लेख केला की खास करून क्रीडा क्षेत्रामध्ये आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे नाव लौकिक होत आहे.
आणि प्रणय आणि त्याचा पार्टनर टू व्हीलरवरून या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे किती तासाचा प्रवास करून आले बघा दोन्ही.
कारण फुटबॉल आपल्याला एक माहिती आहे एक असाच खेळ आहे जो संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे आणि ज्या काही मोठ्या स्पर्धा आता ए S एच्या माध्यमातून कोल्हापूरमध्ये होतात त्यामध्ये गडहिंग्लजच्या खेळाडूंचा खूप मोठा वाटा आहे.
जोरात एकदा टाळ्या म्हणजे प्रणयसाठी. आणि टर्न नंबर चौदा ला आहे अकबर संडी कोल्हापूर. Thank you. सर्वांनी असंच उभं राहायचं. या ठिकाणी आपल्याला सात खेळाडूंची निवड करण्यात. नंबर दोन पुढे यायचं आहे, टर्न नंबर चार पुढे यायचं आहे, टर्न नंबर पाच पुढे यायचं आहे, टर्न नंबर सहा पुढे यायचं आहे, टर्न नंबर नऊ पुढे यायचं आहे आणि टर्न नंबर तेरा पुढे यायचं आहे.
तर ह्या युवा पिढीच्या पाठीमागं मी आणि संपूर्ण महाडिक परिवार यशस्वीपणे त्यांना ज्या काही गोष्टीची आपण पुढे कार्य करायला आवडेल ते आपण करूया.
पुढच्या वेळेला ज्या वेळेला याल त्यावेळेला आम्हाला आमदार म्हणून तुम्हाला बघावं बघायची खूप इच्छा आहे आमच्या सगळ्या युथ.
बाकीचे जे बॉडी बिल्डर आहेत आपण आतमध्ये जायला. मी या ठिकाणी काही सूचना करणार आहे, परत पुन्हा एकदा या ठिकाणी असाल आपण तर त्या पुढच्या स्पर्धेची सुद्धा या ठिकाणी माहिती मिळेल.
फक्त एका विधानसभा मतदारसंघापुरता मर्यादित नाही, मी संपूर्ण कोल्हापूर जिल्हाच आता करत आहे. इथून पुढं एक दोन हजार एकोणतीसची तयारी आम्ही ही निवडणूक संपल्या संपल्यास चालू केली आहे आणि आमदारकी खासदारकी हे ध्येय ठेवून नाही, पण समाजासाठी काम करणं हे ध्येय ठेवून आम्ही काम.
Thank you. मर्यादित चार गट झाल्यानंतर मर्यादित आणि टायटलच्या अगोदर मेन्स
तुमचे सामाजिक उपक्रम आम्ही बघतच असतोय.
धन्यवाद,
फिजिक. ठीक आहे.
जनगर्जना लाईव्ह आणि गडहिंग्लजकरांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि गडहिंग्लजकरांना लग्नाचं आमंत्रण मिळालं पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आभारी आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
सर्व मुलांना या ठिकाणी सूचना आहे, आपल्याला जे.